सर्व सभेत जय भीम. आज कामोठे शहरामध्ये आज कामोठे शहरामध्ये या कामोठे शहर नगरीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज संपूर्ण शहरामध्ये, कामोठे शहरामध्ये एक एक मिरवणूक, एकच मिरवणूक आणि या महाराजांच्या विचारांची मिरवणूक आज संध्याकाळी निघणार आहे. आणि या निमित्तानं आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, कामोठे शहराच्या माध्यमातून आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी मानवंदना त्यांच्यापुढे नतमस्तक होण्यासाठी आम्ही आज आलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे सर्व परिचित आहे आणि या कार्याला अनुसरून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जाते. आणि महाराजांचे विचार हे लोकशाहीवादी विचार होते. अशा महाराजांना आपण आज या या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक, युवा युवा आणि महिला आघाडीच्या माध्यमातून आज महाराज महाराजांना आपण आज मानवंदना दिलेली आहे. तरी मी या आजच्या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी कामोठे शहराच्या वतीने संपूर्ण शहरातील कामोठे शहरातील सर्व रहिवाशांना आज आज या ठिकाणी आजच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम.